पुढची बातमी बघूयात. पंतप्रधान narendra modi आणि केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना फोन केला आणि एकूणच या दुर्घटनेची माहिती जाणून घेतली. सोबतच सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन सुद्धा देण्यात आलंय.
काही लोक अडकलेले आहेत, त्यांच्याकरता NDRFची टीम त्या ठिकाणी पोहोचते आहे, त्यांना रेस्क्यू करण्याकरता. काही लोक वाहून गेल्याची शक्यता आहे, अजून त्या संदर्भातलं पूर्ण कन्फर्मेशन मिळालेलं नाही किंवा कॅज्युअल्टीजच्या संदर्भातलं पूर्ण कन्फर्मेशन मिळालं नाही, त्यामुळे या क्षणाला त्याबद्दल बोलणं हे योग्य ठरणार नाही. पूर्ण माहिती याची मिळाल्यानंतर याच्यावर आपल्याला माहिती देता येईल. आत्ता प्रशासन तातडीनं सगळी मोबिलायझेशन करून आणि लोकांना कसा दिलासा देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न चाललेला आहे.
इंद्रायणी पूल दुर्घटनेच्या नंतर राज्यामधल्या धोकादायक पुलांचं ऑडिट करणार असल्याचं उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी सांगितलं.
जेवढे राज्यातले सगळे जे असे नदीवरचे पूल आहेत त्यांचं सगळ्यांचं structural audit झालं पाहिजे आणि तशा देखील PWDला किंबहुना ज्या संबंधित यंत्रणांचे जे काही पूल आहेत त्यांना तशा सूचना नक्की दिल्या जातील.
दरम्यान हा लोखंडी पूल जीर्ण झालेल्या अवस्थेत होता, तसंच 8 कोटी रुपयांचा निधी यासाठी मंजूर झाला होता. मात्र या संदर्भात पुढची माहिती जिल्हाधिकाऱ्यांकडून घेणार असल्याचं ajit pawar यांनी म्हटलंय. त्यामुळे निधी मंजूर असताना सुद्धा पुलाचं काम सुरू झालं का नव्हतं असा सवाल सुद्धा विचारला जातोय.
मला कळवत आहे सुनील शेळके तिथं गेलेले आहेत. वेगवेगळ्या माहिती मिळते. NDRF ची टीम तिथं गेलेली आहे. आजूबाजूचे जे नगरपालिका वगैरे तिथली पण टीम तिथं गेलेली आहे. आणि प्रथमदर्शनी असं सांगण्यात येतं की तिथं जो ब्रिज होता लोखंडी तो फार सडलेला होता आणि त्याच्यातनं जास्त लोक तिथं उभे राहिले आणि मोटरसायकल पण जात होतं, त्या बोजाने ते खाली पडला. तिथं 8 कोटीचा एक ब्रिज ऑलरेडी मंजूर आहे, पण त्याच्याबद्दलची इत्यंभूत सगळी माहिती नीटपणे कलेक्टरला.